काही काही म्हणायचे मराठ्याला कवाच ओबीसीत आरक्षण मिळू शकत नाही. हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे चुकीचं आहे तेच म्हणायचे, कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचे. मराठा एक बी आला, ओबीसीत बी आरक्षण घेतलं, मराठीची एकजूट बी झाली आणि पुऱ्या जगाला मराठ्यांनी ताकद बी दाखवली. याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा अंतरवाली गावचा आहे, मोलाचा वाटा. तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता आलं. तुम्ही सगळ्यांनी लावून धरलं. आणि या मावल्या मावश्यांनी तर मंडपच नाही सोडला. हा, माणसं कोणकडे गेलं तर मावश्या बसलेल्या आहेतच मंडपात, येऊ दे म्हणायच्या कोणाला बी. नाही तर इतकं रक्त सांडल्यावर कोणी नाही येत भाऊ. पुन्हा म्हणतात नको आता तिकडं लई टोले बसतेत, लय हाणतेत. हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही, पण मराठ्याला आरक्षण देतो माग हटत नाही. असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना, असल्या कट्टर महिला महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितलं. नाही तर एकदा टोले पडले की दुसऱ्या बाहेर म्हणजे नको हो तिकडं, तुम्ही आणि तुमचा धंदा, आम्हाला नकोच याला आपल्या. पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्रानं अंतरवालीचा घेतलाय सुद्धा. इतक्या महिला लागून सुद्धा लढू शकतात हे ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमाऊलीच्या लक्षात आलं, आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमाऊलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिल्या राज्यातल्या. म्हणून आपण सगळेच लढलो. हे सगळं श्रेय गरीब मराठ्याचं, कोणाचं नाही दुसऱ्याचं, गरीब मराठ्याचं आहे. त्यांना आपण ते देऊन टाकलं. आता आंतरवालीना शेवटी विजयाचा गुलाल उधळलाच, हटलेच नाही. लई काड्या घालायचा प्रयत्न केला, काय गेला, काड्या नाही कोड्या नाही काही नाही काही नाही. ते आम्ही आमचं नंतर बघू म्हणायचे. मलाच येऊन म्हणायचे, गाव म्हणल्यावर भाऊ भाऊ येतं, उली तिली झालं तरी बी तिकडं व्हायचं, इकडं आलं म्हणायचं आम्ही दोघं संगच. हे प्रेम सोपं नव्हतं. आज मी स्पष्ट बोलायला लागलो, ते हे सोपं नव्हतं. नसता मग एकामेका डवचा डवची केली का ते म्हणत असे जाऊन तिकडं, तू तुपलंच बघ तिकडं, आम्ही नाही येत. हे म्हणायचं नाही, त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचंय तिथं. तो आणि मग जमत नसलं तरी एका कोपऱ्याला बस. लय मोठा आदर्श दिला अंतरवालीने महाराष्ट्राला, लय मोठा. आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठ्याच्या डोक्यावर, त्याबद्दल गावाचं कौतुक. आणि विजय मेळाव्याला सगळा महाराष्ट्र येणार आहे अंतरवालीला गुलाल टाकायला, काही टेन्शन ना घेऊ तुम्ही. हा, विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना, अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतरवालीत येणार आहे. आंतरवालीच्या गल्ल्या गल्ल्यात गुलाल दिसणार तुम्हाला कोणकडे बी. आपल्याला नुसतं जेसीबीनेच गुलाल बाहेर काढावं लागत. हा, इतके इतके लोक येणार आहेत. आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण. पण आता काय मला काय बोलता पण याय नाही. हा, विजय नसता तर वेगळं होतं. सगळं मिळेल मराठीने, आता काय नाही राहिलं. जवळपास 96% लढाई जिंकली. 4% म्हणजे काहीच नाही. ते चालता फिरता आपण 96 ओढून घेऊ त्यांना. हा हो, लय भारी. तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो, तुमचे आभार मानतो, धन्यवाद. खूप लढू लागला.